गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत की एखादी महिला असते ती एखाद्या पुरुषावर कधीपर्यंत प्रेम करू शकते बरं, असा हा प्रश्न आहे ना, तो सर्वांनाच पडलेला असतो. कारण हा मनुष्य देह आहे ना, हा प्रेमामध्ये लवकर पडून जातो आणि जेव्हा प्रेमामध्ये पडतो ना तेव्हा प्रेमामध्ये पडल्यानंतर त्याला धोकासुद्धा मिळत असतो. काहीकांचं प्रेम निरंतर टिकतं, पण काहीकांच्या जीवनामध्ये निरंतर धोका मिळत असतो. म्हणजे काय, म्हणजे आपण एखाद्या स्त्रीवर प्रेम करतो, एखाद्या पुरुषावर प्रेम करतो, तेव्हा मनुष्याच्या मनामध्ये हे प्रेमाचं वादळ आहे ना, ते मनाशी जडलेलं असतं. पण जेव्हा एखाद्या भावनांशी खेळला जातो ना, तर त्याच्या या हृदयाला भरपूर ठेच पोचत असते. पण नक्की प्रेम करणारी महिला असो किंवा पुरुष असो, ती अर्ध्यापर्यंत प्रेम का करत असते बरं? कधीतरी विचार केला आहे का? एक महिला आहे ना किंवा एखादा पुरुष आहे, तो कधीपर्यंत आपल्यावर प्रेम करू शकतो, ते कधी तुम्हाला प्रश्न पडला आहे का? आणि एखादी स्त्री असते ना, ती पुरुषाला कधी कंटाळते, हे आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. समर्थांनी सांगितलेच आहे की एखादं प्रेम असो किंवा एखादी खाण्याची वस्तू असो, जर तिचं अतिसेवन झालं ना तर पोटामध्ये बिघाड होतच ना. तसं प्रेमाचं सुद्धा आहे. जर समोरच्याची इच्छा नसेल ना तर अतिमहत्व त्याला देऊ नका. कारण का? कारण कधीकधी बघा एकतर्फी प्रेम होतं आणि त्या एकतर्फी प्रेमामुळं मनुष्य स्वतः हरवून जातो. समोरच्याचं त्याच्यावर प्रेम नसतं, पण या एकतर्फी प्रेमामुळं मनुष्य बरबाद होऊन जातो. पण समर्थांनी सांगितलेलं आहे, जर मनुष्या हे मना तुला जर प्रेम करायचं आहे ना, तू भगवंतावर विश्वास ठेवून बघ, भगवंतावर एकदा प्रेम करून बघ, तुझा पूर्ण आयुष्य आनंदामध्ये न्हावून निघेल, तुला कोणत्याही गोष्टीची कमी होणार नाही. पण मनुष्य मात्र भगवंतावर प्रेम मात्र कधीच करत नाही, पण तो एखाद्या पुरुषावर, एखाद्या स्त्रीवर तो प्रेम करतो आणि त्याला धोका असतो ना, तो नक्कीच मिळत असतो. बघा, आपण पाहणार आहोत, एका नगरामध्ये एक राजा राहत होता आणि त्याचं वय आहे ना ते जेमतेम 40 वर्ष होतं. 40 वर्ष वय असूनसुद्धा त्यानं अजूनही लग्न केलेलं नव्हतं. याचं कारण काय? फक्त एकच होतं आणि ते म्हणजे त्याच्या आवडीची कुठलीच मुलगी त्याला अजून मिळाली नव्हती. एके दिवशी तो राजा जंगलामध्ये शिकारीसाठी गेला असता तिथे त्याला एक झोपडी दिसली आणि ज्या झोपडीत एक खूप सुंदर स्त्री होती ना, ती तिथे राहत होती, पण ती वेश्या होती. बघा, सर्वांच्या लक्षात असू द्या, नुसत्या गोष्टीकडे महत्त्व देऊ नका, कारण ही कथा आहे ना, हे जीवनाचं सारं सांगून जाते. बघा, ज्या झोपडीमध्ये होती ना, एक खूप सुंदर अशी वेश्या राहत होती आणि ती एवढी सुंदर होती ना, तिला पाहून असंच वाटायचं की स्वर्गातून जणू अप्सरा आहे ना, ती पृथ्वीवर अवतरली आहे. राजानं जसं त्या स्त्रीला पाहिलं तसं तो तिच्यावर मोहित झाला आणि त्याच्या मनामध्ये तिच्याशी विवाह करण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली. आता राजाला ती एक वेश्या आहे हे माहीत असून सुद्धा तिच्याशी लग्न करायचं होतं आणि त्या स्त्रीची सुंदरता पाहून राजा पूर्णपणे तिच्यावर घायाळ झाला होता. तो स्वतःला थांबू शकला नव्हता आणि त्या वेश्याजवळ पोचला. वेश्याजवळ जाऊन राजा तिला म्हणाला, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, मी तुझ्या सुंदरतेवर पूर्णपणे मोहित होऊन गेलो आहे आणि म्हणूनच तू माझ्यासोबत लग्न करावं अशी माझी इच्छा आहे. राजाचं बोलणं ऐकून ती वेश्या म्हणू लागली, हे राजन, तुम्ही मला चांगल्या प्रकारे ओळखता, तुम्हाला माहीत आहे की मी एक वेश्या आहे आणि तुम्हाला हे सुद्धा चांगलंच माहीत आहे की वेश्या कुठल्याही पुरुषासोबत प्रेम करू शकत नाही. अशा वेश्या स्त्रीचा कुठलाच धर्म नसतो, ती फक्त पैशावर प्रेम करत असते. तिच्यासाठी जिथे तिला जास्त पैसे मिळतील ना, ती तिकडेच जाणार ना. हे राजासाहेब, तुम्हाला माहीत असेलच ना की माझ्या आयुष्यात तुमच्यासारखे किती पुरुष येत असतात आणि निघूनसुद्धा जात असतात. त्यानंतर राजा म्हणाला, हे सुंदर स्त्री, मला तुझ्या बोलण्याचा अर्थ अजून कळाला नाही, कृपया मला समजावून सांगावं. तेव्हा ती वेश्या म्हणाली, हे राजासाहेब, मी अजूनपर्यंत लग्न केलेलं नाही, मी कुमारिका आहे आणि तरीसुद्धा मी एक विवाहितेचं जीवन जगत आहे. माझ्याजवळ रोज एक नवीन पुरुष येत असतो आणि माझ्या शरीराला तो त्याच्या इच्छेचा शिकार बनवून तिथून निघून जातो.
कारण एक वेश्या असल्यामुळं हे सर्व मला करावंच लागतं. हे महाराज, माझी आपणास विनंती आहे, आपण पुन्हा आपल्या राज्यात निघून जावं आणि माझ्यासोबत लग्न करण्याचा हा हट्ट आहे ना, तुम्ही आताच सोडून द्यावा. कारण तुम्ही एक राजा आहात आणि एका राजानं वेश्येसोबत लग्न केलं ना तर त्याचा समाजात जनतेमध्ये खूप मोठा अपमानच होईल ना, आणि हे अजिबात योग्य नाही. आणि राजाची राणी म्हणून वेश्या शोभत नाही, तर राजाची राणी म्हणून एखाद्या राजाची राजकुमारी असली पाहिजे. आणि त्यामुळं तुम्ही माझ्यासोबत विवाह करण्याचा हा हट्ट सोडून द्या. वेश्याचं हे बोलणं ऐकून राजा तिला म्हणाला, मला माहीत आहे की तू एक वेश्या आहेस आणि तरीही मी तुझ्या सुंदरतेवर पूर्णपणे मोहित झालो आहे. मी तुझ्यासोबत लग्न केल्याशिवाय पुन्हा घरी जाणार नाही आणि म्हणूनच तू माझ्यासोबत लग्न कर आणि माझी राणी बनून माझ्या राज दरबारात चल. राजाचा हा हट्ट पाहून ती वेश्या समजून गेली की राजा आता काही केल्या ऐकणार नाही, तो तिच्या सुंदरतेवर पूर्णपणे मोहित झाला आहे. त्यावेळेस वेश्यानं राजाला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु राजानं तिचं काही ऐकलं नाही. राजा त्याच्या मताशी ठाम राहिला. तेव्हा ती वेश्या म्हणाली, ठीक आहे राजासाहेब, मी तुमच्यासोबत लग्न करायला तयार आहे. मी तुमची राणी जरूर बनणार, परंतु तुम्हाला माझ्या दोन अटींची पूर्तता करावी लागेल. जर तुम्हाला माझ्या या दोन अटी मंजूर असतील ना तर मला तुम्ही सांगा. राजा बोलला, तुझ्या दोन अटी कोणत्या आहेत बरं, ते मला अगोदर सांग. तेव्हा ती वेश्या म्हणाली, हे राजन, माझ्या दोन अटी अशा प्रकारे आहेत. माझी पहिली अट अशी आहे की माझ्याकडे दोन बकऱ्या आहेत, त्यांची तुम्हाला चांगल्या प्रकारे देखभाल करावी लागेल, त्यांची खूप चांगल्या प्रकारे काळजी घ्यावी लागेल, त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास झालेला मला अजिबात चालणार नाही. आणि ज्या दिवशी माझ्या या दोन बकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होईल ना, त्याच दिवशी मी तुम्हाला सोडून निघून जाईल. आणि दुसरी अट अशी आहे की तुमच्या घरात जे काही करेल ना ते मला करून द्यायचं, तुम्ही मला बिलकुल थांबवायचं नाही किंवा काही बोलायचं सुद्धा नाही. आणि ज्या दिवशी तुम्ही मला थांबवण्याचा प्रयत्न कराल त्याच दिवशी मी तुम्हाला सोडून पुन्हा निघून येईल. राजा त्या वेश्येच्या सौंदर्यावर एवढा मोहित झाला होता ना की त्यानं कोणताही विचार न करता वेश्येच्या दोन्ही अटी मान्य केल्या आणि म्हणाला, जसं तुला हवं आहे ना अगदी तसंच होईल, परंतु तुम्हाला माझ्यासोबत लग्न करून आमच्या राजदरबारामध्ये यावं लागेल, कारण तुमच्याशिवाय मी आता जिवंत राहू शकत नाही. तुमच्यावर मी खूप जास्त प्रेम करू लागलो आहे.
तुमच्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये मी आता पूर्णपणे अडकलो आहे आणि म्हणूनच आता आणखी वेळ घालवू नका आणि लवकरच माझ्यासोबत लग्न करून या राजदरबारामध्ये चला. ज्या काही अटी आहेत ना, त्या सर्व अटी मला मान्य आहेत. राजाचं हे बोलणं ऐकून ती वेश्या राजासोबत लग्न करण्यास राजी होते. आणि ही खरी गोष्ट आहे की जेव्हा मनुष्याच्या डोक्यावर काम वासना चढलेली असते ना, तेव्हा ती कोणत्याही गोष्टीचा, कुठल्याही चालीरीतीचा विचार करत नाही. त्याला त्याच्या आयुष्यात दुसरं काहीच दिसत नाही, त्याला फक्त कामच दिसत असतं ना. आणि अशाच प्रकारे काहीशी राजाची अशी अवस्था झाली होती. राजा वेश्येला घेऊन राजदरबारामध्ये येतो आणि तिथेच त्यांचा विवाह सोहळा संपन्न होतो. आता ती वेश्या होती ना, राजासोबत त्याच राजदरबारात राहू लागते. परंतु राजाच्या राज्यातील जनतेला मात्र हा राजाचा निर्णय बिलकुल पटलेला नसतो. परंतु राजाला कोणी काही बोलू शकत नव्हतं की तुम्ही एका वेश्येसोबत लग्न केलं आहे. आता राजा त्या वेश्येसोबत लग्न करून अगदी प्रेमाने आणि आनंदाने त्या महालात राहू लागला. तो राजा आता त्याच्या राजदरबाराला सुद्धा विसरला होता, कारण तो त्याच्या वेश्येच्या प्रेमामध्ये पूर्णपणे आंधळा झाला होता. तो 24 तास वेश्येसोबत असायचा. अशाच प्रकारे राजाच्या लग्नाला आता 4 वर्ष पूर्ण झाली. एका दिवसाची गोष्ट आहे, राजाच्या राज्यामध्ये काही चोर चोरी करण्याच्या हेतूने आले आणि ते चोर राज्यात इकडे तिकडे फिरू लागले. त्यांना काही चोरी करण्यासाठी सापडत आहे का ते पाहू लागले. नंतर त्यांना समजलं की राजाच्या राजमहालामध्ये 2 बकऱ्या आहेत, ज्यांची राजा विशेष काळजी घेतो. आणि त्यांना वाटलं की बकऱ्या काहीतरी खास आहेत, त्यांच्यामध्ये काहीतरी विशेष गुण असतील. त्यामुळं त्या चोरांनी निर्णय केला की आपण त्या दोन्ही बकऱ्या चोरायच्या. हाच विचार करून चोर बकऱ्या चोरण्यासाठी राजमहालामध्ये पोचतात आणि त्या बकऱ्यांना सोडून त्यांना तिथून पळवून घेऊन जातात. दुसरीकडे तो राजा वेश्यासोबत बसला होता. जेव्हा ते चोर बकऱ्यांना घेऊन चालले होते ना, तेव्हा त्या बकऱ्या ओरडू लागल्या. त्यांचा आवाज त्या वेश्येच्या कानापर्यंत पोचतो. तेव्हा वेश्येने राजाला लगेच सांगितलं की पहा, आमच्या बकऱ्यांना कोणीतरी त्रास देत आहे, आमच्या बकऱ्यांना काहीतरी त्रास होत आहे, कृपया माझ्या बकऱ्या सुखरूप आहेत, बघा ते तुम्ही पाहून या. राजा बकऱ्यांना पाहण्यासाठी पोचणार त्याच्या आधीच ते चोर बकऱ्या घेऊन तिथून पळून गेले होते. राजाने राजमहालामध्ये आजूबाजूला सर्वत्र शोधलं, परंतु त्याला बकऱ्या कुठे सापडल्या नाही. राजाने त्याच्या बायकोला सर्व हकीकत सांगितली. मी त्या बकऱ्यांचा शोध घेण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु मला त्या बकऱ्या कुठे सापडल्या नाहीत. कदाचित त्यांना कोणीतरी चोरून घेऊन गेला असेल.
तेव्हा ती वेश्या म्हणाली, मग महाराज आता मला सांगा मी काय करू? तेव्हा राजा म्हणतो, मी माझं वचन पूर्ण करू शकलो नाही. मी तुझ्या 2 अटी पूर्ण करण्याचं तुला जे काही वचन दिलं होतं ना, आता तुला काय वाटत असेल ना ते तू करू शकतेस. तू तुझा निर्णय घेण्यासाठी तू पूर्णपणे मोकळी आहेस. राजाचं बोलणं ऐकून ती वेश्या राजाला म्हणते, मी माझ्या अटीनुसार तुम्हाला सोडून निघून जात आहे. ती वेश्या राजाला सोडून पुन्हा तिच्या झोपडीच्या दिशेने जाते. वेश्येला जाताना पाहून राजा काहीही न बोलता तिच्याकडे पाहतच होता आणि त्यानं वचन दिला असल्यामुळं तो तिला थांबवू शकला नव्हता. राजाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि तो एकटक जाणाऱ्या त्या वेश्येकडे पाहत होता. परंतु ती वेश्या तिथून निघून जाते आणि तिच्या झोपडीमध्ये पोचते. आता ती वेश्या होती ना, राजाला सोडून निघून गेली होती आणि राजाच्या आयुष्यामध्ये आता निराशा आली होती. राजा दिवस रात्र फक्त तिचाच विचार करायचा. तो दिवस रात्र त्या बेडवर पडून राहायचा आणि या कुशीवरून त्या कुशीवर तो सारखा असंच करत असे. त्याचं आता राज दरबारात सुद्धा लक्ष लागत नव्हतं. त्याला फक्त याच गोष्टीची खंत होती की माझ्या बायकोला थांबवू शकलो नाही. तो फक्त हाच विचार करायचा की मी आता तिला परत कसा आणू शकतो बरं. असंच काही दिवस राजाने त्याच्या बायकोविना घालवले. राजा पूर्ण रात्रंदिवस त्यांच्या अंथरुणावर असायचा आणि राजाचं सुख चैन पूर्णपणे निघून गेलं होतं. राजाला आता झोपसुद्धा येत नव्हती. असेच काही दिवस गेल्यानंतर जेव्हा राजाला त्याच्या बायकोची खूप जास्त आठवण येऊ लागली तेव्हा राजाने त्याचा घोडा काढला आणि पुन्हा त्या जंगलाच्या दिशेने जातो. वेश्या जिथे राहत होती ना तिथे तिच्या झोपडीजवळ जातो आणि राजा त्या वेश्येजवळ जाऊन पोचतो आणि तिला म्हणतो, हे सुंदरी, तुम्ही माझ्या आता पत्नी आहात आणि या अटीमुळं तुम्ही मला सोडून इकडे निघून आला आहात ना, आणि जेव्हापासून तुम्ही इकडे आला आहात ना तेव्हापासून माझ्या आयुष्यात पूर्णपणे निराशा झाली आहे. माझं सुख चैन कुठंतरी हरवलं आहे. पूर्ण रात्र मी झोपू शकत नाही. या कुशीवरून त्या कुशीवर बदलून पूर्ण रात्र निघून जाते. मी तुझ्याविना राहू शकत नाही आणि तू काहीही कर आणि माझ्यासोबत परत घरी चल, कारण माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. राजाचं बोलणं ऐकून वेश्या म्हणू लागली, हे राजासाहेब, मी काही दिवस तुमची पत्नी बनून तुमच्या राजमहालामध्ये राहिले. तुम्हाला हे चांगलंच माहीत आहे ना की मी एक वेश्या आहे आणि वेश्याचा कोणताच धर्म नसतो. वेश्याचे रोज नवीन पती असतात.
प्रत्येक दिवशी तिची नवीन पुरुषासोबत ओळख होत असते. कारण वेश्याचं कामच आहे ना ते की तिच्या शरीराला विकायचं, आणि मीही माझं काम करते. तुमच्यासारखे कामाचे पुजारी माझ्याजवळ येतात आणि त्यांची इच्छा पूर्ण करून निघून जातात. मी एक वेश्या आहे. मी काही दिवस तुमच्या राजमहालामध्ये तुमची बायको बनून राहिले, परंतु मी कायमची तुमच्या राजमहालात राहू शकली नाही. तुम्ही तुमचं वचन पूर्ण करू शकला नाहीत आणि म्हणूनच मी तुम्हाला सोडून इकडे परत आले आहे. आणि आता तुम्ही पुन्हा हट्ट करू नका, तुम्ही तुमच्या राज्यात पुन्हा परत जा. वेश्याचं बोलणं ऐकून राजा म्हणू लागला, नाही सुंदरी, तुम्ही तर माझी पत्नी आहात. तुमच्या विना मी आता राहू शकत नाही, तुझ्या विना मी जगू शकत नाही. तेव्हा वेश्येनं त्या राजाला समजवलं, राजसाहेब, तुम्ही माझ्या प्रेमात खूपच वेडे झाले आहात, हे तुम्हाला शोभत नाही. तुम्ही एक राजा आहात आणि राजानं एका वेश्येसोबत लग्न करणं योग्य नाही. तुम्ही तुमच्या दरबारात परत निघून जा. परंतु जाण्यापूर्वी मी तुम्हाला काहीतरी सांगू इच्छित आहे, कृपया लक्ष देऊन ऐका. माझी पहिली गोष्ट आहे, राजासाहेब, तुम्ही जसं माझ्यावर एका वेश्येवर प्रेम करत आहात ना, ते तुम्हाला शोभत नाही. एका राजानं एका वेश्येसोबत प्रेम करणं ना, विवाह करणं हे त्याला अजिबात शोभत नाही. कारण तो राजा असतो ना, राजा जर वेश्येच्या प्रेमात वेडा झाला असेल ना, तर ते त्याला शोभत नाही. कारण वेश्येचा कोणताच धर्म नसतो. वेश्या माहीत नाही आयुष्यात किती पाप करत असते. त्यामुळे तुम्ही माझं बोलणं व्यवस्थित समजून घ्या. तुम्ही तुमच्या हट्टावर बसू नका, तुम्ही तुमच्या राज दरबारामध्ये परत निघून जा. माझी दुसरी गोष्ट ही आहे, मी तर एक वेश्या आहे. वेश्येचा कोणताच धर्म नसतो, परंतु ज्या समाजातील स्त्रियांचा धर्म असतो त्यांचे काही रीतिरिवाज असतात. आपले पौराणिक शास्त्रात, वेदशास्त्रामध्ये असं सांगण्यात आलं आहे की समाजातील ज्या स्त्रिया असतात ना, त्यांचा धर्म असतो आणि त्यांनी त्यांच्या नवऱ्याची नेहमी साथ द्यावी. बघा, इथे समर्थांनी सुद्धा सुंदर सांगितलेलं आहे. बघा, एखादी स्त्री पतिव्रता असते ना, एखाद्या स्त्रीचं नवीन नवीन लग्न होतं. बघा, त्या स्त्रीनं तिच्या नवऱ्यासोबत घनिष्ठ नातं असावं, नेहमी त्याच्यासोबतच राहावं. आपल्या नवऱ्याला त्यांनी परमेश्वर समजावं आणि नवरा कसाही असो, तो निर्भय असू दे किंवा नसू दे, तो कंगाळ असला ना किंवा निर्जन असला, भिकारी जरी असला ना किंवा चोर जरी असला ना, काळा असला किंवा गोरा असला, तरीही स्त्रीचं हेच कर्तव्य आहे ना की तिनं तिच्या नवऱ्याला सर्व काही समजावं आणि त्याची मनोभावे सेवा करावी. समर्थांनी पुढे सांगितलेलं आहे, पण हा मनुष्य प्राणी आहे ना, बघा आपला संसार व्यवस्थित सुखाचा असून सुद्धा बघा कोणाच्या सोशल मीडियाद्वारे नवीन ओळख निर्माण करतो आणि नवीन मैत्री झाली ना त्याच्यावर विश्वास ठेवून सर्व पैशांची राख रांगोळी करून टाकतो. बघा एखादा मनुष्य असतो ना, बघा तुम्ही त्याला ओळखतसुद्धा नसता तरीसुद्धा तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवता आणि आपला पती परमेश्वर आहे ना त्याला तुम्ही विसरून जाता. का कारण तो जास्त पैसा कमवत नाही, तो काळा आहे. बघा तो माझे बघा पूर्ण माझ्या गोष्टी आहेत ना त्या पूर्ण करत नाही. ही कारणं आहेत का? संसार जर जोडायचा असेल ना तर या गोष्टी आहेत ना आपल्याला कुठेतरी मागे ठेवायला लागतील. जिथे प्रेम असेल ना तिथे एक ना एक दिवस पैसासुद्धा येणार आहे, सुख समाधानसुद्धा येणार आहे. फक्त प्रत्येक स्त्रीनं या गोष्टीचं पालन करायला हवं आणि जी स्त्री या पतिव्रतेचं पालन करत नाही ना तिच्या जीवनामध्ये तिचा शेवट चांगला होतो का? तिच्या जीवनामध्ये अधोगतीच होते ना. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, प्रत्येक स्त्रीने अथवा प्रत्येक पुरुषानं आपल्या पतीशी किंवा आपल्या पत्नीशी एकनिष्ठ राहायला हवं. ती वेश्या पुन्हा त्या राजाला म्हणू लागते का आमच्यासारख्या अशा स्त्रियांना कोणताच धर्म नसतो, कोणतंही कर्तव्य नसतं. आमच्यासारख्या स्त्रियांच्या जीवनामध्ये माहीत नाही किती आम्ही पाप करत असतो आणि म्हणूनच या वेश्यास्त्रीचा कोणता धर्म नसतो. आणि समाजातील ज्या स्त्रिया असतात ना त्यांचं कर्तव्य असतं की नवऱ्याची सेवा करावी. त्याचप्रमाणे नवऱ्याचं देखील हेच कर्तव्य आहे ना की त्याची बायको कशी का असेना, काळी असो किंवा गोरी असो, कशीही असू द्या, नवऱ्यानं सुद्धा पत्नी धर्माचं पालन करणं, चिंतन करणं गरजेचं आहे. त्यानं त्याच्या पत्नीपर्यंत सीमित राहायला पाहिजे. त्यानं दुसऱ्या स्त्रियांकडं चुकूनही लक्ष देऊ नये. हे गरजेचं नाही की फक्त पत्नीने पतिव्रता धर्माचं पालन करावं, तर नवऱ्यानं सुद्धा पत्नीव्रता धर्माचं पालन करणं गरजेचंच आहे ना. माझी तिसरी गोष्ट आहे की राजासाहेब, ज्या स्त्रिया धनाच्या लोभापायी त्यांच्या नवऱ्याला सोडून जातात ना, तर अशा स्त्रिया आमच्यापेक्षाही खालच्या दर्जाच्या असतात. कारण आम्ही तर वेश्या आहोत. आम्हाला जिथे अधिक धन मिळेल ना आम्ही तिकडे जाणार, पण जिथे मला जास्त धन मिळतं ना त्याची मी राणी बनते, मी त्याची तितक्याच वेळेपुरती बायको बनते. आणि त्यानंतर दुसऱ्या पुरुषाकडे मला जास्त धन मिळालं ना तर मी पहिल्या पुरुषाला सोडून दुसऱ्याकडे निघून जाते आणि त्याची राणी किंवा बायको बनते. त्यामुळं आमच्यासारख्या वेश्या स्त्रियांचा कोणता धर्म नसतो, परंतु समाजातील स्त्रियांचा एक धर्म आहे, त्यांनी त्यांच्या नवऱ्याला सोडून जाऊ नये. पैसे कमी असतील, पती गरीब असेल तर अशा वेळी स्त्रीचा हाच धर्म नाही की तिच्या गरीब नवऱ्याला सोडून एखाद्या श्रीमंत पुरुषाकडे जावं, हे त्या स्त्रीला बिलकुल शोभत नाही. आणि म्हणूनच स्त्रीचा हा धर्म आहे ना, तिचा नवरा किती गरीब असू द्या, निर्जन असू द्या, तरी त्याची साथ मरेपर्यंत द्यायला हवी. आणि राजासाहेब, ज्या स्त्रिया परपुरुषाच्या धनाला पाहून त्यांच्या धनाकडे मोहित होऊन जातात ना, स्वतःच्या नवऱ्याला सोडून देतात, तर अशा स्त्रियांना देवसुद्धा माफ करत नाही. आणि अशा स्त्रिया त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमी दुःख सहन करत असतात. मरणानंतर सुद्धा अशा स्त्रियांना देवाच्या दरबारामध्ये माफी मिळत नाही. एक गोष्ट तुम्हाला आणखीन सांगते राजासाहेब, जी स्त्री तिच्या नवऱ्याला वेळोवेळी सांगत असते की मी तुमच्यावर खूप जास्त प्रेम करते, जी स्त्री वेळोवेळी तिच्या नवऱ्याला बोलत असते मी तुझ्यावर खूप प्रेम करते, तर समजून जावं अशी स्त्री नक्कीच धोका देणार आहे. एकंदरीत सांगण्याचा उद्देश हा आहे की पती पत्नीचं नातं आहे ना, एकमेकांवर प्रेम आहे, हे एकमेकांना गरजेपेक्षा जास्त वेळा सांगत असतील ना, तर ही सुद्धा धोकादायक गोष्ट आहे. आणि अशा वेळी दोघांपैकी कोणीतरी एक जास्त वेळेसाठी थांबू शकत नाही. त्या दोघांपैकी कोणीतरी एकमेकांना सोडून नक्कीच निघून जातो. एकतर नवरा बायकोला सोडून जातो किंवा बायको नवऱ्याला सोडून जाते. तर राजासाहेब, याच काही गोष्टी होत्या ज्या मला तुम्हाला सांगायच्या होत्या. आणि तुम्ही माझ्यासारख्या एका वेश्येच्या प्रेमात अडकू नका. तुम्ही तुमच्या राज दरबारामध्ये राज्यामध्ये परत निघून जावं आणि एखादी चांगली राजकुमारी बघून तिच्यासोबत लग्न करावं, ज्यामुळे तुमच्या प्रजेला तुम्ही त्यांचे राजा आहात याचा गर्व वाटेल. आणि त्या वेश्याचं ते बोलणं ऐकून राजालाही समजलं की एका चुकीच्या मार्गावर चाललो होतो. आणि त्यानंतर राजा त्या वेश्येजवळ माफी मागतो आणि त्यानंतर राजा पुन्हा त्या राजमहालामध्ये परत येतो आणि त्यानंतर एक सुंदर राजकुमारी पाहून तिच्यासोबत विवाह करतो. समर्थांनी सांगितलेलं आहे. या पूर्ण कथेचं तात्पर्य काय? या कलियुगाचा जर विचार केला ना, पुरुष आणि स्त्रीचं नातं आहे ना, ते घनिष्ठ राहिलेलं आहे का? अजिबात नाही, समतोलित राहिलेलं नाही. कारण पुरुषाचं किंवा स्त्रीचं प्रेम आहे ना ते बदलत राहतं, पण घनिष्ठ प्रेम पतिव्रता आणि पातिव्रत्य टिकवायचं असेल ना तर भक्ती मार्गाचा आधार घ्यावा लागेल. आणि जो भक्ती मार्ग करत नाही ना तो याच गोष्टींमध्ये गुंतून राहतो. पण ज्याच्या जीवनामध्ये हे समर्थ विचार असतील ना तर त्याच्या जीवनामध्ये पतिव्रत धर्माचं पालन आहे ना ते नक्कीच पाळलं जाईल. आणि जिथे नात्यासंबंधांमध्ये प्रेम जर असेल ना तर तिथे भगवंतसुद्धा नक्कीच येऊन जातो. म्हणून या जगामध्ये अशी कोणतीही गोष्ट नाही ती प्रेमाने जिंकता येऊ शकत नाही. फक्त विश्वास आणि श्रद्धा आपल्या नात्यावर ठेवा. तुमचं नातं आहे ना ते कधीच तुटणार नाही. सर्व कुटुंबाला आपल्या भक्ती मार्गामध्ये आणा. जेव्हा सर्व कुटुंब समर्थ विचारांच्या प्रेरित होईल ना तेव्हा तुमच्या कुटुंबामध्ये सुख समाधानाचं झाड रुजलं जाईल, एक रोपटं लावलं जाईल आणि ते रोपटं एवढं मोठं होईल ना, एक ना एक दिवस तुम्हाला सर्व कुटुंबांना पूर्ण समाधानाचं फळ देईल. jay jay raghuvir samarth.